काय सांगाल, जिल्हा परिषदेच्या अनु- अनुषंगानं आज कुरुल गटामध्ये, कुरुल गावामध्ये होम टू होम प्रचार केला आहे, कशा प्रकारे अनुभव आला किंवा लोकांच्या प्रतिक्रिया काय अनुभव?
नाही, जिल्हा परिषदेच्या निवडणुकी जिल्हा परिषदेच्या निवडणुकी संदर्भामध्ये या कुरुल गटातून आमचे मित्र उमेशदादा पाटील उभारलेले आहेत. त्यांच्या खाली पंचायत समितीला आमचे धनाजी माळी उभारलेले आहेत. आणि मग माझी दोन सहकारी ज्यावेळेला कुरुल विभागातनं या गटातून निवडणुकीला उभारलेले आहेत, त्यांना विजयी करण्यासाठी या तालुक्याचा आमदार म्हणून मी सकाळी अकरा वाजता कुरुलमधून डोर टू डोर प्रत्येक घरामध्ये जाऊन आमच्या दोन्ही उमेदवारांना मतदान करा असं आवाहन करण्यासाठी माझा प्रचार चालू चालू होता. आता जवळजवळ सात वाजले, आठ वाजलेले, अजून दोन तास आहे प्रचाराला आपल्याला, अजून दोन तास शिल्लक आहेत. अजून मला दोन गल्लीत जायचं आहे आणि ते दोन गल्ली केल्यानंतर ना कुरुल गावामधलं एकही घर मी सोडलं नाही. माझ्या मायबाप जनतेला माझे दोन्ही उमेदवार प्रचंड मतांनी विजयी व्हावे अशी मागणी मी या तालुक्याचा आमदार म्हणून त्यांच्याकडे केलेली आहे. कुरुलमध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेला नुकत्या कुरुल गावातून तब्बल अकराशे मताचं लीड हे मला कुरुल गावानं दिलं होतं. त्यामुळे कुरुल गावावरती माझी प्रचंड अशी श्रद्धा आहे. दुसरं, गेल्या पंधरा दिवसापूर्वी माझ्या इथल्या सगळ्या सहकाऱ्यांनी कुरुलची जी आपली देवी आहे केचू आई, तिला नवस केलं होतं. ते नवस फेडण्यासाठी मी आणि माझी पत्नी आलो होतो. आम्ही केचू आईचं बी दर्शन घेतलं, नवसही फेडला. तिथं आम्ही पूर्ण कुरुलकरांना या गावातून सगळे माझे सहकारी तिथे केचू आईच्या ठिकाणी उपस्थित होते आणि चांगल्या पद्धतीचं कुरुल गावानं माझ्यावर प्रेम केलेलं आहे. आता जसा आमदार केला तसा जिल्हा परिषदेचा सदस्य, पंचायत समितीचा सदस्य एकदा आमच्या कुरुलच्या या भागातल्या लोकांनी केला तर विकासाची गंगा अधिक मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला ग्रामीण भागामध्ये राबवता येईल. म्हणून मी या कुरुल गावामध्ये डोर टू डोअर प्रचार करतोय. अजून रात्री दहा वाजेपर्यंत दोन तास राहिलेली सगळी घरं करीन.
अ, सकाळीच भाजपच्या प्रचारार्थ गाव फेरी झाली.
त्या सभेचं रूपांतर झाल्यानंतर त्या सभेत असं म्हटलं की आमदारांनी दीड वर्ष झाली किती निधी आणलाय, त्याबद्दल काय सांगा?
कोण म्हणलं कोण म्हणलं?
सुशील क्षीरसागर.
नाही नाही, सुशील क्षीरसागर किंवा नागे त्या क्षीरसागर परिवाराला माझ्यावर आरोप करण्याचा कोणताही नैतिक अधिकार नाही. कारण क्षीरसागर परिवार भाजपमध्ये काम करतात, भाजपला तिकीट नाही दिले की ते शिवसेनेत येतात, शिवसेनेत तिकीट नाही दिले की ते तुतारीकडे जातात, तुतारीने तिकीट नाही दिले की ते कुठल्याही पक्षात जातात. त्यामुळे ते त्यांना काय अशी माझ्यावर बोलण्याचा नैतिक अधिकार नाही. सुशील सागर क्षीरसागर ज्या माझे आमदार बरोबर फिरतायत त्या राजन पाटलानं तीस वर्षामध्ये इथं काय निधी आणला, काय दिवा लावला तो आम्हाला पहिल्यांदा सांगावा. तीस वर्ष आमदारकी तुमच्या घरात होती, तर तुम्ही तीस वर्षात काय विकास केला? मला आमदार होऊन तर आता एक वर्ष झालेलं आहे, त्यामुळे मला एक वर्षाचा हिसाब मागण्यापेक्षा तीस वर्षाचा हिसाब द्या.
अं, गाव
आज ग्रामीण भागामध्ये ज्या वेळेला मी फिरतोय कुरुल गटामध्ये, पत्रकार बंधूंना मी सांगतो, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी ठेवा, परंतु ह्या पट्ट्यातली गावं बघितली, हा जो दक्षिण भाग बघितला, या दक्षिण भागामध्ये गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये साध्या रस्त्याला डांबर सुद्धा लागलेला नाही. इतक्या भयानक पद्धतीचा अन्याय या दक्षिण भागावरती राजन पाटलांनी केला. तीस तीस वर्ष झालं, पंचवीस पंचवीस वर्ष झालं, ग्रामीण भागामध्ये रस्त्याला मी फिरतोय ना, डांबरीकरण, डांबर लागलं नाही, डांबर खडीकरण की दूर की बात है. कोणता अधिकार आहे त्यांना आमच्यावर माझ्यावर आरोप करण्याचा? अरे तुम्ही तीस वर्षाचा हिसाब द्या, मग मी माझ्या एक वर्षाचा हिसाब तुम्हाला देतो.
ते तर म्हणतात की आम्ही तीन तीन हजार कोटींचा निधी आणला.
कोण?
यशवंत माने.
मी आमदार म्हणून चौदा महिने झाले, साडेतीन हजार कोटीचा म्हणतोय एकदा, तीन हजार कोटीचा म्हणतोय एकदा, अठ्ठावीसशे कोटीचा एकदा म्हणतोय, चार हजार कोटीचा एकदा म्हणतोय. मला तर असं वाटतं की रतन खतिरेला या आकड्या कळत नाही एवढा त्या यशवंत मानेला आकडा कळतोय. हा आकड्याचा खेळ नुकता खेळतोय, कधी बावीसशे कोटी म्हणतोय. अरे ज्या अजितदादा पवार साहेबांनी तुम्हाला जो बी काही निधी दिला तो अजितदादांनी तुम्हाला अर्थमंत्री म्हणून दिला. अजितदादाचं देह एक अपघाती निधन झालेलं आहे आणि भयानक पद्धतीचा महाराष्ट्रावरती शोककळा पसरलेली आहे. आणि कधी असं कोणाला मरण येऊ नये अशा पद्धतीचं मरण त्या राज्याचे उपमुख्यमंत्री, एक कणखर नेतृत्व अजितदादा पवार साहेबांचं झालं. मी तीन दिवस बारामतीमध्ये, तीन दिवसानंतर ना ज्या वेळेला मी इथं काल आलो त्यावेळी मला धक्का बसला वारस. त्या नरखेड भागामध्ये एक सभा झाली, त्या सभेमध्ये ढोली ताशा वाजवताय, फटाक्याची आतिषबाजी करताय आणि पालकमंत्र्याला आणून काय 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 तुम्ही भाषण करताय? अरे लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. ते बाजूला बसलेल्या राजन पाटलाला लाज वाटायला पाहिजे. अरे तुला अनगरला कारखाना जो दिला ना तो अजितदादा पवारांनी दिला. तुला जी नक्षत्राची दारूची फॅक्टरी दिली ना ती अजितदादा पवार यांनी दिली. अनगर ग्रामपंचायत होतं, ती नगरपंचायत जी दिली ना, नगरपंचायत केली ना, ती अजितदादा पवार साहेबांनी केली. तुला शाळा कॉलेज महाविद्यालय जे दिलं ना ते अजितदादा पवारांनी दिलं. तू ज्या शंभर कोटीच्या घरात त्या अनगरमध्ये राहतोयस, त्या अनगरच्या ताई माझ्या बाजूला आहे, हा त्यांना माहित आहे पहिला जुना वाडा होता, आता शंभर कोटीचा बंगला बांधलाय. तो शंभर कोटीचा बंगला सुद्धा त्या अजितदादा पवारांच्या पुण्याईनं तुझा. सोलापूरचं तुझं फाईव्ह स्टार हॉटेल अजितदादाच्या पुण्याईनं, आणि हजारो एकर मोहोळमध्ये जमिनी तू घेतल्या त्या अजितदादांच्या पुण्याईनं. आणि त्या अजितदादाचं घड्याळ संपवायसाठी तू निघालायस. कोणाची संघाची असंग पालकमंत्र्याला अजितदादा ज्या वेळेला त्यांचा देहांत झाला, त्यांचा ऍक्सिडेंट झाला, त्यावेळेला सहा बॉड्या होत्या. सहा बॉड्यामध्ये अजितदादांची बॉडी कशी ओळखायची असा प्रश्न ज्यावेळी निर्माण झाला त्यावेळी तिथलं पोलीस प्रशासन, त्या जिल्ह्याचा कलेक्टर, त्या जिल्ह्याचा एस पी हे सगळे त्या ठिकाणी होते. आणि मग सहा बॉड्यापैकी हातात घड्याळ असणार अजितदादाचं बॉडी सापडली. त्यावेळेला तिथल्या एस पीनं दादाच्या पीएने, जे पीए तिथं दादाची विमानाची वाट बघत थांबले होते, त्या पीएने ओळखलं, पवार परिवाराने ओळखली की ही दादांची बॉडी आहे. त्यांच्या हातामध्ये एक घड्याळ होतं आणि त्या घड्याळावरनं दादांची बॉडी पटली. आणि मग दादांच्या बॉडी पटल्यानंतर त्यांचं पोस्टमार्टम झालं आणि त्यांचा विधी झाला. मी स्वतः तिथं तीन दिवस होतो या तालुक्याचा आमदार म्हणून, आणि मी पवार परिवाराच्या घरातला सदस्य आहे, मी त्यांच्या पक्षाचा आमदार आहे. आणि म्हणून नैतिकता म्हणून उमेश दादाही तिथं होते, मी बी होतो. आणि तुम्ही अजित दादा ज्या वेळेला गेले त्यावेळेला सुद्धा त्यांच्या हातातल्या घड्याळावरनं दादांची बॉडी ओळखावी लागली. ते दादाचं घड्याळ पडू नये म्हणून आम्ही दादा दुःखातनं बाहेर पडल्यानंतर आम्ही ताबडतोब घड्याळाचा प्रचार चालू केला. आम्ही कुठं वाजत गाजत नाही, कुठं बघा तुम्ही हलगी नाही, कुठं फटाक्याची आतिषबाजी नाही. मी कुरुलमध्ये आज सकाळी अकरा वाजल्यापासून डोर टू डोर घर घर जाऊन मी लोकांना हात जोडतोय की अजित दादाचं घड्याळ जमिनीवरती पडू देऊ नका. आणि हे या नरखेडमध्ये सभा घेतात पालकमंत्री. आणि ज्या पवार परिवारानं, ज्या अजित दादानं, ज्या घड्याळानं तुमचा उद्धार केला, तुम्हाला तीनदा आमदारकी दिली, तुमच्या विचाराचा तीन वेळा आमदार केला, एवढी सगळी सत्ता दिली, की मान्या काय म्हणतोय साडेतीन हजार कोटी, आणि तुला साडेतीन हजार कोटी ज्या दादाने दिलं त्या दादाचं घड्याळ संपवा म्हणून ही माने फिरतो.
आणि मला साधी पिठाची चक्की सुद्धा दादाने दिली नाही. त्या दादाचं माझ्या घड्याळ खाली पडू नये म्हणून मी दारोदार फिरतो. लक्षात, हा फरक आहे. ज्या ह्यांना भरभरून दिलं अजितदादानं, ते अजितदादाचं घड्याळ संपवत आहे. मला तर पिठाची चक्की बी दिली नाही, तरी बी मी अजितदादाचं घड्याळ पडू देत नाही, कारण ही विचाराची लढाई आहे. मी बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीतला कार्यकर्ता, लक्षात ठेवा. शाहू फुले आंबेडकरांचा विचार सांभाळणारा मी कार्यकर्ता.